देशाच्या राजकारणाची प्रयोगशाळा म्हणून ज्या राज्याकडे पाहिलं जातं त्या बिहारमध्ये काही दिवसावर निवडणूक आली आहे. 6 आणि 11 नोव्हेंबर अशा दोन टप्प्यामध्ये बिहारमध्ये निवडणूक आहे. तिथे काय होणार याची प्रचंड उत्सुकता देशाला आहे. बिहारमध्ये एकूण 243 जागा आहेत आणि बहुमतासाठी म्हणजे सरकार बनवण्यासाठी 122 आमदार आवश्यक आहेत. कोण होणार यावेळेला बिहारचा राजा? म्हणजे पुन्हा नितीश कुमार की तेजस्वी यादव, म्हणजे लालू राज? लालूचं जंगलराज नको म्हणून नितीश कुमार 20 वर्षापूर्वी सत्तेत आले आणि त्यांनी आपली खुर्ची शाबूत ठेवली आहे. म्हणजे 9 वेळा नितीश कुमार मुख्यमंत्री राहिले, 9 वेळा मुख्यमंत्री झाले बिहारचे. म्हणजे आता 10व्यांदा मुख्यमंत्री व्हायला ते निघाले आहेत. कारण बिहारची निवडणूक भाजपला सोबत घेऊन जनता दल युनायटेड म्हणजे कॉम्बिनेशन जनता दल युनायटेड सोबत भाजप NDA एकीकडे आहे आणि दुसरीकडे लालूचे लोक आहेत, काँग्रेस आहे तिकडे, तेजस्वी यादव काँग्रेस, असं गणित आहे. तेजस्वी यादव यांच्याकडे ठराविक वोट बँक आहे, त्यांच्याकडे यादवांची वोट बँक आहे, मुस्लिमांची वोट बँक आहे. म्हणजे 30-35% वोट बँक ही तेजस्वी यादवकडे आहे, बाकी उरलेले इकडे आहेत. त्यामुळे यावेळेला पुन्हा 10व्यांदा नितीश कुमार येणार का की अँटी इन्कम्बन्सी काम करून जाणार? कारण दोन्ही बाजूने जोरदार आपापली मोर्चेबंदी चालवली आहे.
बिहारची निवडणूक यासाठी आवश्यक आहे की बिहारमध्ये जर NDA म्हणजे नितीश कुमार, BJP वगैरे वगैरे जे कॉम्बिनेशन आहे, बिहारमध्ये जर नितीश कुमार यांना जमलं नाही तर त्याचे परिणाम देशभर होतील, देशाचं राजकारण समीकरणच बदलतील. म्हणजे NDAला जे पाठिंबा आहे त्याच्यामध्ये जनता दल युनायटेडचे 12 खासदार आहेत आणि जर बिहारचा निकाल काही उलटा लागला तर देशाच्या राजकारणात उलटापालट होऊ शकते, समीकरणं बदलतील. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत बिहार जिंकणं हे भाजपला आणि नितीश कुमार यांना आवश्यक झालेलं आहे. नितीश कुमार थकले आहेत. नितीश कुमार यांचं वय सध्या 74 आहे, 74. ते त्यांच्या चेहऱ्यावरही दिसते. म्हणजे ही अँटी इन्कम्बन्सी नितीश कुमारांना खाईल का, NDAला खाईल का, ही भीती आहे. परंतु भाजप ज्या पद्धतीने आपली निवडणुका लढवतो त्या पद्धतीने भाजपने डावपेच लढवणे सुरू केलं आहे. प्रचंड सवलतींचा पाऊस सध्या बिहारमध्ये सुरू आहे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या आठवड्यातच 96 लाख महिलांना प्रत्येकी 10,000 रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यात टाकलेले आहेत. 96 लाख महिलांना, म्हणजे 1 कोटी समजा तुम्ही, 1 कोटी महिला त्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 10,000 रुपये टाकलेले आहेत, 10-10. म्हणजे पहा, तुम्ही विचार करा, म्हणजे म्हणजे महिला वोट बँक जवळ सेफ केली आहे BJPने. त्याशिवाय प्रचंड सवलती सुरू आहेत, लाभार्थी योजनांचा पाऊस पडतोय बिहारमध्ये. अशा परिस्थितीत बिहारमध्ये काय होणार? बिहारमध्ये कोण गेम चेंजर होणार? सध्या हा प्रश्न जोरात विचारला जातोय. तेजस्वी यादव विरुद्ध नितीश कुमार असा हा सामना आहे. याच्यामध्ये BJP लढवते आहे, म्हणजे BJP सर्वाधिक जागा नितीश कुमार लढवत आहेत 101 आणि BJP लढवते 100. नंतर BJP सोबत म्हणजे NDA सोबत लोकजनशक्ती म्हणजे चिराग पासवान 26 जागा लढवत आहेत. नंतर उपेंद्र कुशवाहा सोबत आहेत, जितेंद्र राम मांझी आहेत. NDAची गँग जरा तगडी आहे, परंतु पत्ते उलटे पडले तर मग अवघड काम आहे. बिहारमध्ये 20 वर्ष, तब्बल 20 वर्ष बिहारचं मुख्यमंत्रीपद, बिहारचं राज्य हे नितीश कुमार यांच्या हातात होतं, आहे सध्याही आहे. पण बिहारला प्रगतीपथावर नेता आलं नाही. बिहारमध्ये आजही बेरोजगारी हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. नोकऱ्याच नाहीत, उद्योगधंदे नाहीत, जातीची समीकरणं पुढारी चालवतात आणि त्याच्या भरोशावर निवडून येतात. हेच होत आलं आहे. पण नितीश कुमार यांनी बरीचशी शिस्त बिहारला लावण्याचा प्रयत्न केला. सुशासन बाबू म्हणून त्यांना ओळखलं जातं, सुशासन बाबू. त्यांनी दारूबंदी केली, त्यामुळे महिला वर्ग त्यांच्यावर चांगल्यापैकी खुश आहे. पण यावेळी बिहारमध्ये नोकऱ्यांचा मुद्दा, बेरोजगारीचा मुद्दा तेजस्वी यादव यांनी उचलून धरला आहे. आणि त्यांनी म्हणजे तेजस्वी यादव यांनी आपल्या जाहीरनाम्यातच जाहीर केलं आहे की प्रत्येक घरामध्ये एक सरकारी नोकरी मी देणार, प्रत्येक घरामध्ये एक सरकारी नोकरी मी देणार. आता हा जो त्याचा नारा आहे, हा नारा चालला तर बिहारमध्ये काही वेगळा उलटपलट होऊ शकतो. परंतु मतांची जी जाती समीकरणं जी आहेत, जातीच्या आधारावर मतदान झालं, मतं तशी गेली तर मग अवघड काम आहे. त्यामुळे बिहारची समीकरणं बदलणार का? पुन्हा नितीश कुमार की लालू राज्य येणार, लालूच्या मुलाचं राज्य येणार? बिहारमध्ये अजून आतापर्यंत भाजपला आपला मुख्यमंत्री देता आलेला नाही.
म्हणजे नितीश कुमार हे पलटूराम म्हणून प्रसिद्ध आहेत. नितीश कुमारने BJP सोबतही सरकार बनवलं आणि लालू प्रसाद सोबतही सरकार बनवलं आहे. जिधर दम उधर बम असं स्टाईल राजकारण आहे नितीश कुमार यांचं. अशा हवेत आता यावेळी बिहारच्या मतदारांची मोठी कसोटी आहे. ते कुणाच्या बाजूने कौल देतात? पुन्हा नितीश कुमार दहाव्यांदा मुख्यमंत्री होतात का, की काही मतांच्या हेरफेरी करून म्हणजे निकालामध्ये उलटपुलट करून भाजप सर्वाधिक जागा जिंकणार का, आणि सर्वाधिक जागा जिंकल्या म्हणून भाजप मुख्यमंत्री पदावर दावा करणार का, की बिहार पुन्हा आपल्या यादवांचं राज्य यादवांकडे देणार? हे सर्व अवघड जागेचे प्रश्न आहेत. पाहूया काय होतं ते.